अर्पिता, दोन हजार चोवीस जाणार आहे, दोन हजार पंचवीस येणार आहे, बरोबर का?
काय? हम्म.
मग जाणाऱ्या दोन हजार चोवीस साठी आणि येणाऱ्या दोन हजार पंचवीस साठी काय स्पेशल आहे तुझ्याकडं?
माझ्याकडं काय स्पेशल आहे?
हा,
हा,
काय स्पेशल सांग लवकर, मला पण ऐकण्याची इच्छा लय झाली.
अहो ऐका की, ह्या वर्षी का नाही लय जणांनी त्रास दिला बघ मला,
हा हा बोला. हा, कुणी कुणी काय काय तुला का अर्पिता तुला त्रास?
लय त्रास दिला बघा मला. मग मी त्यांच्यावर निर्णय घेणार आहे.
रोज नाव घेणार आहे?
हम्म.
अरे बापरे, एवढं पैसे कुठून आलं तुझ्याकडं नाव घेण्याजोगं?
म्हणजे
नाव घ्यायला लय पैसे लागतात, लाखावर पैसे लागतात, चार आणि पाच.
हे हम्म, बरं आहे का?
हा,
फरशीच्या शेजारी टाकली फरशी,
अरे देवा, तू
फरशीच्या शेजारी टाकली फरशी, सुखानं जगू द्या रे बाबानं मला ह्या तर वर्षी.
हा काय म्हणली तू?
सुखानं जगू द्या रे बाबानं मला ह्या तर वर्षी.
तसं नाही, काय उखाणा घेतला पण?
फरशीच्या शेजारी टाकली फरशी.
फरशीच्या शेजारी टाकली फरशी, फरशी फरशी, हा हा हा,
हम्म. हा, सुखानं जगू द्या रे बाबानं मला या तर वर्षी.
सुखानं जगू द्या रे बाबा यात्र वर्षी.
हा
वा वा, छान घेतला बघा अर्पिता तो उखाणा.
हा, मग सुखानं जगू द्या.
आता आम्ही काय तुझ्या माग काय ही होऊन लागतोय काय? काय म्हणते ते मास्तरवाने छडी घेऊन मागं फिरतोय तुझ्या?
मग काय, दोन मिनिट बसले नाही तर का बसली?
काय करतोय का अर्पिता तसं आम्ही?
काम झालं का? असं का बसली?
अगं मग अर्पिता, मला काय म्हणायचंय, खाण्यासाठी काम करावंच लागतं, बरोबर का?
हा,
मग काय तर काम केलं तर शरीर सदृढ राहतं. कसलं राहतं?
सुदृढ.
सुदृढ, सदृढ, सदृढ.
सु सु काय
<laughs> सदृढ, सदृढ.
सदृढ,
हा, सदृढ राहतं, निरोगी राहतं.
सदृढ,
तुझ्या भाषेत निरोगी राहतं,
निरोगी. काय
निरोगी राहतं, निरोगी.
निगोरी?
ए येडे, निरोग, हा निरोगी राहतं का अर्पिता?
निरोगी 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 निरोगी. हा, निरोगी.
त्याच्यामुळं सांगत असतो, सकाळी लवकर उठत जा, आंघोळ करत जा, कडुलिंबाच्या पाल्यानं दात घासत जा.
अहो मग थोडं सगळं कडू होईल की,
कडू कसं होतंय?
तेवढं करूस तर कोलगेटनं घासलेलं परवडते.
ते पण चांगलंच आहे बरं का, त्याचा काय विषय नाही.
हम्म
पण मला काय म्हणायचंय, कडुनिंबाच्या पाण्यानं जर दात घासले बरं का, ते आहे ना काडीनं, तर लय चांगलं असतं म्हणतात, बरोबर का?
हम्म. हा, कस काय ती?
ती वय ती असं बोलत आले ती पहिली माणसं बोलते ते म्हणल्यावर खरंच असेल असं मला वाटतंय ग.
होय.
बरोबर का? मग काय आहे तर.
मग आपण कडुलिंबाच्या पाण्यानं दात घासायचे.
बर बर चालतंय. कधी? उद्यापासनं?
हा, मी तर एवढा असा वाला फोक आणणार आहे.
अय, कशाला वाला फोक?
दात घासा.
दात घासायला वय?
हा.
मला वाटलं हानती बिनती हो, काय माहित वाल्या फोकान आता आम्हाला.
कशाला आणायचंय? एवढा वाला फोक आणला तर मला महिनाभर जाईल की.
अगं दररोज नवीन वापरावा लागतो त्याला, जुना नसतो. म्हणजे तुला कडुनिंबाच्या पाल्यान दात कसं घासायचं हे पण माहित नाही अर्पिता तुला?
बर. हा हा.
काय अगं, काय उपयोग नाही बघ तुझा. काय पण म्हण, पण तुझा काहीच उपयोग नाही अर्पिता.
असं म्हणताव?
मग काय आहे तर.
प्रत्येक तर कामात माझाच उपयोग करून घेताव की.
अ, काय उपयोग करून घेतो सांग बरं.
स्वयंपाक करायचं म्हणल्यावर माझाच उपयोग करून घेताव.
हा, ते म्हणजे कसं आता बाई माणसाची काम, बरोबर का?
ते म्हणजे कसं बाई माणसाची काम द्यायचं बुडाहून लगी.
मग तसं नाही, आता स्वयंपाक बायांनीच करायचा असतो ग. काय म्हणायचं, बरोबर आहे का नाही?
हा. मग
स्वयंपाक सोडून दुसरी तर काम मीच करतो की ग.
काय तुम्ही करता सगळं तर मला करावं लागतं.
काय काम करते दुसरं तू?
काय काम करते म्हणजे?
काय करते सांग की. हा.
तुम्ही इकडे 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 सांगते तुम्हाला.
नाही ना, सांगतेत ना.
आजच्या पासून मी एका सुद्धा कामाला धक्का लावत नाही. भू किती काम करता तुम्ही.
एका सुद्धा कामाला धक्का लावणार नाही म्हणजे कामच करणार नाही.
असं टच सुद्धा करणार नाही.
अरे बापरे, टच करणार नाही मग काम कसं होणार?
स्वयंपाक तुम्ही करायचा, मला हातानं भरवायचं तुमच्या चमच्यानं.
हा. बर चालतंय, मी भरवायला लागला तू खाणार ना पण?
हा.
बघा मागं सरशील पोट भरलं म्हणून.
नाही.
भरवायचं म्हणली ध्यानात ठेव. मी पिठानं पण भरवू शकतो तुला, कळालं का?
राहू द्या, माझी मी हातानं खाते.
हा, ते काय म्हणते तसं अ, मनाने आलं का नाही झाडाखाली पाखरू?
हम्म. मग काय?
आधार घेतल्याशिवाय जमत नसते अर्पिता. हा, कधी कळायचं तुला सांग बर.
मग झालं मग.
कसं होईल? थोड्या वेळ भांडणं करण्याची मजा वेगळी असते का अर्पिता? भांडणं करावं लागते ती.
म्हणलं होतं बडा बडा करण्यापेक्षा जाऊन झोप चाल म्हणलं कुठं तर.
अगं तसं नाही अर्पिता.
हम्म.
कसं आहे सांगू का, तुझ्यासोबत भांडणं करण्यात मजाच वेगळी, काय पण म्हण.
होय पण पण आपल्याला भांडणं जमत नाही ते.
शिकायचे भांडणं, आपण क्लास लावायचा भांडणाचा.
बर बर लावू की.
हा, स्पेशल क्लास असते भांडणाचा, जे लावू आपण हो.
हा हा.
आणि आपण दोघंच जायचं क्लासला बरं का.
बर बर, आपण दोघं जाऊ.
हा, तिथं क्लासमध्ये सगळं शिकवते ते, कसं भांडायचं, कसं हातातल्या बांगड्या मागं सारायच्या, बरोबर का?
हा.
बांगड्या मागं सारल्या की काय होतं काय माहित.
ते
ए, काय पण म्हणत जाऊ नको तसं उगा अर्पिता. तुला काय कळतं का नाही? हा.
बरं, मी काय बोलतच नाही मग, सांगा तुम्ही.
हा, काय करायचं सांगू का? आधी जेवण करायचं आणि मग भांडायला जायचं, कळालं का? आणि तसं पण नाही जावं वाटलं तर भांडायला जायच्या आधी एकदा पाणी प्यायचं.
हम्म.
पाणी पिऊन हा मग पावर चढते जरा शरीरात पाणी प्यायल्यावर, कळालं का?
हम्म.